हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेतलेला आहे, तो म्हणजे लेट एजमध्ये, उतार वयात आपण आनंदी आणि सुखी कसं राहायचं. अहो, शेवटी आपल्या हातात आहे आपण कसं राहायचं. हे हे काही दुसऱ्याच्या हातात नाही. लोकाला दोष देत नाही बसायचं नाही. पहिली गोष्ट म्हणजे accepting the present. Accepting the present म्हणजे काय? जे काही आज आहे तर एक्सेप्ट करा. नाही ते काही लोक पास्टमध्येच आहेत. आमच्या घराजवळ एक व्यक्ती आहेत बरं का, ते डी आय जी म्हणून रिटायर झालेले आहेत, सत्तरीचे पुढचे आहेत. आजही त्यांना वाटते मी जेव्हा त्या पोस्टमध्ये होतो तसं प्रत्येकानं मला नमस्कार करायला पाहिजे, तसंच रेस्पेक्ट द्यायला पाहिजे. अहो, आज तुम्ही रिटायर्ड आहात, तुमच्याकडे पवर नाही आहे, खुर्ची नाही आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, लोक कायम नमस्कार कोणाला करतात? उगवते सूर्याला करतात. मावळते सूर्याला कोणी विचारत नाही किंवा नमस्कार करत नाहीये. उगवते सूर्यालाच नमस्कार केला जातो, हे लक्षात ठेवायचं. म्हणून मनानं दुखी व्हायचं नाही. ते कायम तोच आपले पास्टमधलं सांगत असतात, आपण काय काही कामं केली, किती मी मोठा होतो, अमुक होतो, आज कोणी मला विचारत नाही, अमुक नाही. हे सगळं विसरून जावा. तर पास्ट गेलं, बिलकुल आठवायचं सुद्धा नाही. आज आपण प्रेझेंटमध्ये राहतो. आज मी कसा आहे, काय आहे, हे पहिलं काम आहे. पास्ट गेलं, गंगेला मिळाला म्हणा. आणि आजचा प्रेझेंट, आजची माझी परिस्थिती, आजची माझी स्थिती ही एक्सेप्ट करा. आता उठल्यापासून आपण कसं राहावं हे थोडंफार सांगते का, म्हणजे खूप महत्त्वाचं आहे हे. शक्यतो आपण जागं झाल्यावर लगेच उठायचं नाही. जागे झाल्यावर का नाही आपण जरा गादीवरच हात पाय हलवायचे, मान हलवायचे, पायानं सायकलिंग करायचं, हां, हाताचं व्यायाम, मानेचा व्यायाम, झोपून जे काही होते तर सगळं करायचं. पाच मिनटं, जास्त नाही. म्हणजे काय होतंय, दिवसभराचे कामाला आपली बॉडी तयार होते. रात्रभर झोपून होतो आपण, त्यामुळे हे वॉर्मिंग अप एक्सरसाइज आहे म्हणून तुम्ही समजा. त्यामुळे चटकन जाग आली उठला असं नाही करायचं. जाग आल्यावर पाच मिनटं गादीत हात पाय हलवायचे, हे सगळं पाच मिनटं व्यायाम करायचा आणि मग उठायचं. आणि उठल्यावर तुमचं नेहमीचं सगळं आवरलं की आधी कोमट पाणी प्या. कोण लिंबू पाणी पिते, it depends on you, तुम्हाला काय आवड आहे तर. पण उठलं उठलं की चहा कॉफी पिऊ नका, आधी पाणी प्यायचं. आणि सूर्य तोपर्यंत तुमचे खिडकीतनं दिसत असला तरी चष्मा काढून ठेवा आणि सूर्याकडे बघा. आणि पाहिजे ते वॉकिंग करा सनलाईटमध्ये, मॉर्निंग सनलाईट, कोवळा ऊन हे खूप उपयोगी आहे. आपल्याला डी व्हिटॅमिन तरी मिळते, त्याच्याशिवाय खूप आपले दिवसभराची energy आपल्याला ते सूर्याचे किरणांनी मिळते आणि इवन रोगप्रतिकारक शक्ती पण मिळते. त्यामुळे हे बिलकुल चुकवू नका. सकाळचे कोवळे उन्हात वॉकिंग करा. तुम्हाला नाही बाबा वॉकिंग करता येत नाही, तुम्ही खूप थकलेले आहात, तरी तुमचे खिडकीतनं सूर्य दिसत असला की तिथे खिडकी उघडा, पडदे उघडा, चष्मा काढून ठेवा आणि सूर्याकडे बघत बसा. हे झालं. नंतर एक नोटबुक आणि पेन घ्या आणि आपलं thanks giving हे लिहा. Thanks कोणाला द्यायचं? पहिला, रात्रभर झोपून आज मी उठलोय, आजचा दिवस मला दिसतोय. कितीतरी लोक रात्री झोपलेली उठली नाहीत सकाळी, पण मी उठलोय, माझे हातपाय हलतात, मला खायला प्यायला भरपूर आहे, मला प्रेमानं विचारणारी मुलं बाळं आहेत. जे काही आपल्याला आहे प्लस पॉइंट, तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी, त्या पाच गोष्टी लिहा. काही लिहू शकता तुम्ही. तुमची नातवंड हो बाबा अमेरिकेत आहेत, हां, काल रात्री तुम्हाला व्हिडिओ कॉलवरना तुमचा नातू किंवा नात बोलली, तुम्हाला खूप आनंद वाटला. हा खूप आनंद वाटतो लोकांना, मला माहीत आहे का, म्हणजे फोनवरनं सुद्धा बोलताना कित्येक वेळेला लोक सांगतात, वहिनी काल लंडनमधनं आमच्या अमुक अमुक आदित्याचा फोन आला होता बघा, happy बर्थडे म्हणाला. खूप अगदी छोटीशी गोष्ट आहे, पण सिनियर माणसांना हे खूप आनंद देतो. त्यामुळे तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी लिहा. ओके, तुम्हाला लिहिता येत नाही, ठीक आहे, आरसेसमोर उभा राहावा, बसा आणि तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी, देवानं आपल्याला काय दिले त्याला देवाला thank you म्हणा.
Thank you म्हणा, हे मला तू the less अमुक, मला खूप बरं वाटले, हे देवाला म्हणा. लिहिता येत असलं तर लिहा, लिहिता येत नसलं तर डायरेक्ट म्हणा, आरसेसमोर बसून म्हणा, तुमचे इष्ट दैवतासमोर बसून म्हणा, चालते. कोणासमोर बसून म्हणाला तरी हे चालते. ह्याच्याशिवाय आपण दुसऱ्याला आनंद देणारं काम काय करतोय तर विचार करा. कोणालाही, अहो कोणाला प्रेमानं बोललं तरी आनंद होतो. आता आपल्या घरचे जवळ एकाच स्त्री आहे, एकटी राहतीये, मुला तिची बाहेर देशात आहेत. तिला फोन करून विचारा, ताई तब्येत कशी आहे, कशा आहात, किती आनंद वाटतो बघा विचारल्याबद्दल thank you म्हणतात. त्यामुळे असं कोणाला अगदी छोट्या छोट्या गोष्टी बद्दल तुम्ही त्यांच्याशी बोला. किंवा घरात येणारे, आता सपोज आपली मेड सर्वेंट येते, हां, तिला काही हवं, गं तुझी मुलं काय करतात, काय नडले त्यांना, काही हे प्रॉब्लेम असले आपल्याला ते सॉल्व करण्यासारखे असले तर ते सॉल्व करा, किती आनंद होते बघा तिला. असं जे काही आपल्याला जमते ती कामं करायची. आता आपण घरात असतो दिवसभर, आपल्याला करण्यासारखं काय आहे? सपोज नातवंड आहेत, नातवंडांचा अभ्यास घ्या, किंवा सुनेनं स्वयंपाक करत असताना तिला भाजी निवडून देणं म्हणा, जे काही आपल्याला जमते तेवढं, आपल्याला आवडते तेवढं काम करायचं. नाही ते नाही मला तर काही होत नाहीये का, एवढं काळ केला की असं विचार करू नका. कायम पॉझिटिव्ह विचार करा, मागचं विसरून जावा, आजचं प्रेझेंटमध्ये राहत जावा. ह्यातनं काय होतंय, आपण प्रेझेंटमध्ये राहिलो की आपल्याला आनंद मिळतो. आणि काही एखाद हॉबी लावून घ्या, काही चालेल. गार्डनिंग असलं गार्डनिंग करा, तुम्हाला गार्डनिंग करायला आवडते ना, गार्डनिंग करा. नाही तुम्हाला भजन म्हणायला आवडते, भजन म्हणा. तुम्हाला आणि काही जे काही आवडते, तुम्हाला योगा चांगला येतो, तुम्हाला योगा शिकवता येते लोकांना, तर शिकवा. काहीही ज्या गोष्टी आपल्यात आहेत त्या दुसऱ्यांना शिकवा.
तुम्हाला चांगलं लोणचं घालता येते, उत्तम पुरणपोळी करता येते, त्या ट्रिक्स आत्ताच्या मुलींना शिकवा, खूप आनंद होते बघा. काय एवढंसं प्रॉब्लेम आल्या तरी त्या पळत तुमच्याकडे येतात, मग ताई ताई हे असं झालं काय करू म्हणून. त्यामुळे ह्या साध्या ट्रिक्स असतात काही काही घरातल्या, हे शिकवा. आणि मी शिकवलं की दुसऱ्याला येईल नाही, येऊ देत ना, चांगलं आहे. आता काय झालं, आता आपले किती दिवस आहेत कोणालाच आपल्याला माहीत नाहीये. त्यामुळे जे काही आपल्याला येते तर आपण दुसऱ्याला शिकवायला लागायचं. जे आपल्याला माहीत आहे तर आपण दुसऱ्याला द्यायला शिकूया. बघा आपलं जीवन आनंदी होते. का आनंदी होते? आपल्याला पण काहीतरी एक पर्पस मिळतो अंगात. का म्हणजे पर्पस नसला काही की आता काय करायचं, झालं संपला असं म्हणतात. नाही, आता आज मला रात्री झोपताना ओके उद्या कुठल्या विषयावर व्हिडिओ करूया आणि काय करूया, हा विषय विषय डोक्यात येतो. म्हणजे दुसऱ्याला काय मला काय सांगायचं आहे किंवा मला काय येते तर मी लोकाला काय द्यायचं आहे. त्यामुळे जे काही आपल्याला येत असते, आपल्याला माहीत आहे, तर आपण जगाला देत जाऊया. आज मी जगाला म्हणते का, इंटरनेटच्या माध्यमानं आपण जगाला देऊ शकतो. त्यामुळे एवढं आपण केलं का नाही, आपला लेट एज, उतार वय अतिशय सुंदर होते. बघा तरी करून. Have a good day.